जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करतो भावानो. नुसतं ऐका तरी, आपल्या भावांचाच विषय आहे. आपल्या कोल्हापुरात सगळीकडे वातावरण इलेक्शनचं एकदम जोरात आहे आणि जेवण तर सगळीकडेच आहे तो. पण विषय कसा झाला, रविवारी सकाळी अचानक पप्पांना फोन आला, संध्याकाळी सातशे लोकांचं जेवण बनवून द्यायला लागते. आई शपथच काय एकदम धांदड उडाली की राव. विषय कसा झालता माहिती आहे, रविवारी सगळीकडे जेवण होती, त्यामुळं मावश्या पण नव्हत्या आणि पोरं पण नव्हत्या आणि दाद्याला पण दीडशे लोकांची बिर्याणी त्याच दिवशी करायची होती. मग मी घेतला फोन आणि उचलला आणि भावासनी फोन लावला. ही माझे भाऊ काय प्रोफेशनल वाढपी नव्हत हो, ह्यो आमचा गवत्या होमगार्ड आहे बघा. आणि अक्षय आमचा भाऊ हिची स्वतःची डेंटल लॅब आहे, पिंट्या वायरिंगच्या कामाला जाते. त्यासनी फोन लावला, भावानो संध्याकाळी असा असा विषय आणि सहाशे लोकांचं काम आहे आणि वाढपी बिडपी कोणच नाही, तुम्ही माझ्या मदतीला यायला लागते. माझ्या अगोदर तासभर ही कामावर टच होती. यासनी मी म्हटलं भावानो मी दादाला थोडीफार मदत करतो आणि तासाभरात तिथं पोचतो. हिने म्हटली तू काय टेन्शन घेऊ नकोस रे, आम्ही इथं आहे, आम्ही सगळे हँडल करतो, तू निवांत ये. भावाने न लाजता ताटं उचलली, टेबलं उचलली, खुर्च्या गोळा केल्या फक्त माझ्या एका शब्दासाठी. आणि मला फक्त म्हटली भावा तुझ्यासाठी काय पण.
शब्दात तिने माझं मन जिंकले की राव. बास की, आणि काय पाहिजे आपल्याला, संपला की विषय.